नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप अशी मस्त काळ्या मसाल्याची सोयाबीन करणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि पातेल्यामध्ये गरम पाणी केलेलं आहे आणि त्यामध्ये सोयाबीन टाकले आहे. सगळी सोयाबीन पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे ह्यामध्ये, की सगळी ओली व्हायला पाहिजे, म्हणजे नरम होणार ती आपली. आणि पाच मिनटं थोडीशी भिजत ठेवायची आपल्याला. आणि मग भिजल्याच्या नंतर काय होते, ती एकदम नरम होते. आणि मग ती आता पाण्यातून नंतर काढून घेणार आपण, सगळं पाणी व्यवस्थित निथरून घेणार तिचंवालं भिजल्याच्या नंतर. तर आता मी अजून हिला पाच मिनटं भिजू देते आणि मग भिजल्याच्या नंतर पाण्यातून काढते. आणि दोन मस्तपैकी टमाटे घेतलेले आहे छोटे चिरून, खोबरं घेतलं आहे, धनं, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतली आहे वाटण्यासाठी. आणि एक थोडीशी कोथिंबीर आहे ती वरून घेतलेली आहे टाकायला. आणि कोथिंबीर जर वाटून घातली तर खूप छान होते भाजी. खूप असे सिंपल आणि साधे गावाकडील पद्धतीचे आपले व्हिडिओ असतात. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब करायला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हे सगळे सोयाबीन आपण पाण्यामधून बाहेर काढून घेते मी. आता चांगले भिजलेले आहेत हे बघा ह्या पद्धतीनं. आणि थोडेसे मीडियम एकदम छोट्या आकाराचे सोयाबीन असतात ना ते घेतले आहेत, मोठे नाही घेतले मी. तर हे बघा किती मस्त आपले सोयाबीन अशी भिजून आलेली आहे ना. आता आपण सगळा मसाला भाजून घेणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये तेल टाकलंय आणि त्यामध्ये लसूण, हिरव्या मिरच्या, धनं आणि कोथिंबीर टाकले आणि मस्तपैकी भाजून घेणार आहे. चांगलं भाजल्याच्या नंतर कसं भाजी अजून खूप छान लागते खायला आणि खूप अशी मस्त चवदार टेस्टी भाजी होणार आहे. ती व्हिडिओ बघत राहा. आणि हे बघा ह्या पद्धतीने चांगला मसाला भाजून घेते मी आणि भाजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. मग सोयाबीनची ही जो काळा मसाला आहे ना, याची जी टेस्ट आहे ना आपल्याला एकदम नॉनव्हेजसारखी लागणार आहे, त्याच्यापेक्षा पण खूप छान लागणार आहे. तर नक्की करून बघा. जर नाही नॉनव्हेज जर तुम्हाला तुम्ही खात नसेल तर त्याच्यापेक्षा पण ही भाजी खूप छान लागते, तर नक्की करून बघा. आणि हा बघा आपला मसाला आता भाजत आहे आणि काळा मसाला भाजण्याची ही एकदम स सगळ्यात सोपी पद्धत आहे. नक्की तुम्हाला जर काळा मसाला लय मोठा काढायचा, भाजायचा एक एक करून, तर ह्या पद्धतीने तुम्ही भाजून घ्या. कढईमध्ये तेल टाका, सगळं एकत्र टाका, खूप असं मस्त भाजून निघतं आणि खूप छान. आणि त्याच कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि परतून घेत आहे. आपल्याला अजिबात गिरवी वगैरे वापरायची वापरायची नाही आहे. आणि हे बघा हा मसाला आहे. आणि अगोदर माझी हिरवी मिरची थोडीशी बारीक केलेली होती, त्यामुळे मी थोडीशी हिरवी मिरची कमी टाकल्या होत्या. आणि तो मसाला मिक्सरमधून काढून घेते आणि तो पण मस्तपैकी आपले टमाटे बघा लालसर होईपर्यंत चांगले असं नाही का परतून घ्यायचे आणि त्याला असं चांगलं स्मॅश करून घेतले मी बघा तेलामध्ये, म्हणजे अजून असे नाही का पूर्ण आरक त्याचा रशामध्ये उतरणार आहे. आणि आता हा मसाला सगळा त्यामध्ये टाकला आणि तो सुद्धा चांगला परतून घेणार आहे, की एकदम असं मस्त तरी येईपर्यंत आपल्याला परतायचं आहे.
थोडीशी हळद टाकली आहे आणि हळदीमुळे खूप असा मस्त कलर भाजीला येतो आणि चांगलं परतून घेणार आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर नक्की ही भाजी खाऊन बघा, नॉनव्हेजपेक्षाही खूप छान लागते आणि खूप अशी मस्त काळा मसाल्याची पण एकदम झटपट होणारी अशी मसाल्याची भाजी केली मी. आणि आता बघा खूप असा मस्त मसाला चांगला परतू परतू घेतलेला आहे आणि त्याला आता चांगलं तरी पण सुटली आणि त्यामध्ये आता थोडासा मी मटण मसाला टाकला आहे, त्यामुळे भाजीला अशी मस्तपैकी टेस्ट येते. आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे की ज्यामुळे भाजीला मस्त तरी येते. आणि पुन्हा आता चांगलं मिक्स करून घेणार आहे, परतून घेणार आहे मी. तर बघा मसाला चांगला परतलाय आपला. आणि आता यामध्ये ना ही सोयाबीन टाकणार आहे. त्यातलं पूर्ण पाणी असे हाताने निथळून घेतलेलं आहे, काढून घेतलेलं आहे मी. तरी बघा ह्या बघा ह्यासारखं चांगलं पाणी सगळं निथळून घेणार आहे आणि त्या मसाल्यामध्ये ही सोयाबीन टाकणार आहे आपल्याला. आणि आता ही सोयाबीन आहे ना चांगले पाणी निथळून त्याच्यामध्ये टाकणार आहे मी. ह्या बघा अशी टाकते आणि पूर्ण सोयाबीन टाकून घेते आणि चांगली परतून घ्यायची आपल्याला मसाल्यामध्ये, की ती म्हणजे असं ना पानचट नको लागायला आणि मग खूप मस्त चव येणार आहे. चांगली परतू परतू घ्या, परतण्याला खूप महत्त्व आहे. भाजी कोणती पण असू द्या, जेवढी आपण चांगली परतू तेवढी खायला चांगली लागते. खूप अशा साध्या आणि सिंपल गावाकडील पद्धतीच्या आपल्या रेसिपी असतात चॅनलवरती, तर नक्की जाऊन बघत जावा आणि सपोर्ट करा. सपोर्टची खूप गरज आहे, सपोर्ट केला तर चॅनल आपला ग्रो होईल, तर नक्की सपोर्ट करा. खूप सारे सिंपल रेसिपी असतात. आणि आता मस्तपैकी वरून कोथिंबीर टाकली बघा आणि चांगलं मसाले आपली जी आहे ना सोयाबीन चांगली परतून घेतलेली आहे, त्यालामध्ये वाटलं असं थोडंसं वरून तेल पण टाका आणि चांगली परतून घ्या. परतली ना तर ती खायला अजून चवदार लागते. तर ह्या बघा मी वरून तेल पण टाकलेलं आहे की ज्यामुळे काय होईल, मसाला चांगला व्यवस्थित परतला जाईल, सोयाबीनमध्ये मिक्स होईल आणि मस्त होणार मग ती भाजी. तर ह्या बघा ह्या पद्धतीने. आणि आपण याच्यात पाणी न टाकता अशी सुद्धा खूप छान लागते खायला, कारण तिला शिजायची वगैरे काही नसते. आणि आता ह्या बघा ह्या पद्धतीने चांगलं परतून घेतलं आहे मी. आणि आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे आपल्याला हवं तसं, जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट पण करायची नाही, आपल्याला भाजी मापातच करायची आहे. अगोदर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकून परतून घेत आहे मी. आणि एक तांब्यात छोटं पाणी टाकलेलं आहे मस्तपैकी, त्याला शिजून घेणार आहे. आता सोयाबीनला चांगली उकळी येऊ देणार आहे. आणि बघा खूप अशी मस्त भाजी आता उकळी आली आणि भाजी तयार झालेली आहे आपली. तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आता ताटामध्ये भाजी सर्व केली आहे आणि बघा खूप अशी सुंदर भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ पा आणि ही सोयाबीनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.